ओम नवनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी Rahul guruji Khandvikar आज आपल्याला नवनाथ ग्रंथातला सगळ्यात मोठा उपाय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आपल्याला संसारामध्ये सतत संकटांचा त्रास भरपूर वाढतो, व्यवसायामध्ये संकटाचा त्रास वाढतो. आपला व्यवसाय कुटुंब व्यवस्थित चाललं की कुणाची ना कुणाची तरी दृष्ट लागते, अडीअडचणी भरपूर निर्माण होतात, त्रासदायक ठरतात, मानसिक त्रास होतो, शत्रूंची पीडा होते, गुप्त शत्रू, हितशत्रू, प्रगट शत्रू आणि प्रत्यक्ष शत्रू, प्रत्येक शत्रूंचा आपल्याला कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने त्रास होतो. व्यवसायातली हानी म्हणा किंवा अन्यथा शारीरिक हानी म्हणा, मानसिक हानी म्हणा, कुठलीही हानी ही आपण नवनाथ ग्रंथाद्वारे दूर करू शकतो. एवढी नवनाथ ग्रंथामध्ये ताकद आहे. शाबरी विद्यामध्ये हा नवनाथ महाराजांनी सगळ्यात दिलेला सुंदर उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला दररोज भरपूर संकटांचा जर सामना करावा लागत असेल तर त्या लोकांसाठी आजचा खास उपाय. हा उपाय आपल्याला गुरुवारी चालू करायचा आहे. अमावस्येला चालू केला तरी चालतो, पौर्णिमेला चालू केला तरीही चालतो. हा उपाय आपल्याला 41 दिवस करायचा आहे. त्या उपायानं आपल्याला भरपूर फायदा होईल. तर उपाय आपल्याला असा आहे की नवनाथ ग्रंथामध्ये एक मंत्र दिलेला आहे, त्या मंत्राचं दररोज आपल्याला पठण करायचं आहे. ते पठण कशा पद्धतीने करायचं हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला गाईच्या शेणाची गौरी घ्यायची आहे, त्याच्यावर आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे, त्याच्यावर कापूर लावायचा आहे आणि प्रदोषकाळी तिन्ही सांजेला तो जप आपल्याला मात्र चालू करायचा आहे. तो जप कोणता आहे आपण आधी हे जाणून घेऊया. ओम नमः शांते प्रशांते ह्रीम ह्रीम सर्व क्रोध प्रशामनी स्वाहा ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आधी आपल्याला हा जप 1100 वेळेस करायचा आहे. तो मंत्र शुद्ध होईल आणि आपल्याला त्याची सिद्धता प्राप्त होईल. त्यानंतर आपल्याला 41 दिवस ही उपासना करायची आहे. दररोज 108 वेळेस 41 दिवस आपल्याला हा जप करायचा आहे. जप झाल्याच्या नंतर जे आपण गौरी, पिवळी मोहरी आणि कापूर पेटवलेला आहे ते परत एकदा पेटवायचं आणि आपल्या घरामध्ये, वास्तूमध्ये किंवा दुकानामध्ये ते आपल्याला धूर फिरवायचा आहे. त्याने शत्रूची पीडा कमी होईल, सगळे संकट नाहीसे होतील, आपल्या मनोकामना परिपूर्ण होतील. हा जप स्त्रियांनी पुरुषांनी कोणीही केला तरी चालतो. हा जप मात्र 41 दिवस हिची उपासना करा, आपल्याला त्याचा फायदा भरपूर होईल आणि नवनाथांची आपल्यावर कृपा होईल.
माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला फायदा होईल. मला सहकार्य करा. धन्यवाद.